तर मी Neha, Neha's recipe in मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. होळी स्पेशल मस्तपैकी पुरणपोळी सोप्या पद्धतीने न वाटता कशी बनवायची हे बघणार आहोत. तर कुकरमध्ये मी 2 तांबे पाणी घेतलेले आहे. पाणी चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार हळद, त्यानंतर तेल आणि 1 वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे धुवून, ती टाकणार आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार चमच्याच्या साहाय्याने. आणि त्यानंतर आपण झाकण लावणार आणि चांगले 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये चांगल्या प्रकारे डाळ शिजवून घेणार आहोत. तर जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत मस्तपैकी कणिक आपण मळून घेणार आहोत. तर 1 वाटी मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ. तर थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकणार आणि त्यानंतर त्यावरती आपण गरम तेल टाकणार आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपण पाणी थोडं थोडं ॲड करून चांगल्या प्रकारे कणिक आपण मळून घेणार आहोत. तर जोपर्यंत कणिक मळून होत आहे तोपर्यंत माझ्या चॅनेलला जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर आता कणिक चांगल्या प्रकारे मळून होत आलेला आहे. तर वरतून आपण मस्तपैकी तेल लावून 1 ते 2 तास मस्तपैकी कणिक आपण भिजत ठेवणार, त्यामुळे चांगल्या मस्तपैकी पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत अशा तयार होतात. तर आता मस्तपैकी मी तेल वरून लावलेलं आहे आणि वरतून मी प्लेट किंवा वाटी ठेवणार आहे मोठी. तर आता आपण पुरण बनवूया. तर डाळ शिजली की नाही आपण हे बघूया. तर हाताच्या साहाय्याने आपण मस्तपैकी डाळ शिजलेली आहे की नाही हे बघणार. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली डाळ शिजलेली आहे. तर आता आपण डाळ एका चाळणीमध्ये काढून घेणार, ज्यामुळे डाळीतलं पाणी जे आहे ते एका साईडला होईल आणि त्या पाण्यापासून आपण कटाची आमटी करणार आहोत. तर डाळ आता चांगल्या प्रकारे थंड करून घेणार आहोत. आता त्याच कुकरमध्ये मी 1 चमच तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण ती डाळ ओतून चांगल्या प्रकारे मिक्स करणार. तूप टाकल्यामुळे काय होतं, आपला जो पुरण आहे तो कुकरला किंवा कोणत्याही भांड्याला चिटकत नाही, करपत नाही. आणि 1 वाटी मी डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये मी 1 वाटी गूळ घेणार आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तर चांगल्या प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. जास्त याच्यावर सुद्धा नाही आणि जास्त कमी याच्यावर पण नाही, मध्यम आचेवरती मस्तपैकी मिक्स करत राहणार. आणि मेशरच्या साहाय्याने मी मस्तपैकी एकजीव असं गूळ आणि डाळ एकजीव करून घेणार आहे, ज्यामुळे पुरण आपलं एकदम मस्तपैकी परफेक्ट असं तयार होईल. तर चांगल्या प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. कमीत कमी 20 ते 25 मिनिट आपण चांगल्या प्रकारे मिक्स करायचं, ज्यामुळे पुरण आपलं मस्तपैकी घट्टसर असं तयार होईल. तर मस्तपैकी आता आपलं पुरण रेडी होत आलेलं आहे. तर आता आपण पुरण चांगल्या प्रकारे थंड करून घेणार.
ज्यामुळे पातळ राहणार नाही. एकदम झालं की मस्तपैकी आपल्या पुरणपोळीसाठी पुरण रेडी झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये वेलची पूड टाकणार आणि चांगल्या प्रकारे परत एकदा मिक्स करून घेणार. वेलची पूड सगळ्यात शेवटी टाकायची, ज्यामुळे पुरणाला एकदम मस्तपैकी असा वाससुद्धा येतो आणि चवसुद्धा येते. तर आता आपलं पुरण रेडी झालेलं आहे. तर आता पुरण मस्तपैकी आपण एका डिशमध्ये काढून थंड करून घेतलेलं आहे. तर आता आपण पुरणाचे मस्तपैकी गोळे रेडी करून घेणार आहोत. तर ज्या साईजच्या आपल्याला पुरणपोळ्या करायच्या आहेत त्या साईजनुसार तुम्ही गोळे तयार करू शकता. तर आता मी मस्तपैकी गोळे रेडी करून ठेवते, ज्यामुळे पुरणपोळी लाटताना पटापट अशा लाटल्या जातात, जास्त वेळ लागत नाही. तर जोपर्यंत मस्तपैकी गोळे रेडी होत आहेत तोपर्यंत माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर आता कणिक बघा मस्तपैकी आपला भिजलेला आहे, रमलेला आहे, मस्तपैकी मऊसूत असं झालेलं आहे. तर आता आपण त्याचेसुद्धा गोळे करून घेणार आणि मस्तपैकी असे गोळे रेडी करणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करत जा, ज्यामुळे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ टाकायला मला प्रोत्साहन मिळेल. तर आता आपण मस्तपैकी पुरणपोळी लाटून घेणार आहोत. तर आधी पिठाचा गोळा आपण थोडासा असं लाटून घेणार आहोत. तर मध्यम अशी लाटून झाली की त्यामध्ये आपण पुरणाचा गोळा ठेवणार आणि मस्तपैकी पुरणाचा गोळा आतमध्ये सरकवून वरच्या बाजूने मस्तपैकी पीठ बाहेर काढायचं आणि उरलेलं पीठ साईडला काढून घ्यायचं आणि पुरणाच्या गोळ्याचं तोंड बंद करून घ्यायचं, ज्यामुळे पुरण आपलं बाहेर निघणार नाही. तर सारण कडेला येईपर्यंत मस्तपैकी हाताच्या साहाय्याने आपण ती लाटून घेणार, ज्यामुळे आपलं पुरण मस्तपैकी कडेकडेने येईल. तर 30% आपण हाताने करणार आणि त्यानंतर मस्तपैकी लाटून घेणार. तुम्ही बघू शकता मस्तपैकी पुरण असं पूर्ण कडेला आलेलं आहे आणि पूर्ण कडेपर्यंत पुरण आल्यानंतर जी पुरणपोळी खायला मजा येते ती एक वेगळीच आहे. तर तुम्ही बघू शकता. तर साईडला मी तवा गरम करत ठेवलेला आहे. तर मध्यम आचेवरच आपण एका बाजूने पोळी चांगल्या प्रकारे भाजून घेणार, त्यानंतर दुसऱ्या बाजूने फास्ट याच्यावर मस्तपैकी शेकून घ्या आणि मस्तपैकी वरून तेल लावा, तूप लावा, दोन्ही बाजूने मस्तपैकी भाजून घ्या. टम अशी फुगणारी आपली पुरणपोळी रेडी झालेली आहे. तर मस्तपैकी सर्व करा आणि एन्जॉय करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज प्लीज कमेंट करा, ज्यामुळे नवनवीन रेसिपीज बनवायला मोटिवेशन मिळेल. Thank you for watching.